अध्यायने बनवलेला अनहेल्दी नाश्ता करून आम्ही निघालो देवळात. हे आमचं कासार वडवलीचं राम मंदिर. हे नावाने राम मंदिर असलं तरी विविध देव मंदिरात विराजमान आहेत. ही निद्रावस्थेतील विष्णूची मूर्ती आणि पायाजवळ लक्ष्मी, अगदी भारी वाटतं. जय श्रीराम. मागे मनी मऊ मस्त आराम करते. पिंडीवर काळे तीळ वाहून जय श्री हनुमान करत सर्व देवांना साष्टांग नमस्कार घातला. हे मंदिराजवळचं तळं संध्याकाळचं अगदी भारी दिसतं. आता आम्ही निघालो शनी मंदिरात. हे शनी मंदिर ओवळा अगदी हायवेलाच आहे. शनी जयंती म्हणून मंदिर मस्त सजवलं होतं. पिंडीचं दर्शन घेऊन चंदनाचा टिळा लावला. इथे आजूबाजूला कमळाची रोपं, पिंपळाचं झाड होतं. असं म्हटलं जातं शनिदेवाला काळे तीळ, काळे मूग आणि तिळाचं तेल अर्पण करून पूजा केली जाते. आम्ही पूजा करून त्याला बर्थडे विश केलं. मग आमचीही पेटपूजा केली आणि मी ऑफिसला निघाले. Bye bye.